जारण चित्रपटाबद्दल यार काय बोलू मी, कारण मागचे 3 ते 4 व्हिडिओ मी तेच बोलतोय की कलेक्शन्स खूप येत आहेत, हाऊसफुल शोज जात आहेत, रात्रीचे शोज हाऊसफुल आहेत, तेच सगळं चाललंय. तुम्ही म्हणाल की काय सारखे जारणचंच Box office collection सांगतोय, परंतु कारण ही तसं आहे, कारण मागच्या 2 हफ्त्यात हाऊसफुल 5 चित्रपटाचं आव्हान होतं चित्रपटासमोर, जारण या चित्रपटासमोर, आणि आता सितारे जमीन पर हा चित्रपट आला आणि त्याला सुद्धा जारण हा चित्रपट एकदम जबरदस्त टक्कर देतोय आणि कुठेही जारण चित्रपटाच्या कलेक्शन्समध्ये कमतरता नाही. इनफॅक्ट शोज कमी झाले जारण चित्रपटाचे, कारण सितारे जमीन पर आलाय त्यामुळे त्याला शोज जातात, कारण चित्रपट चांगला आहे, पण कुठेही कलेक्शन्समध्ये कमतरता नाहीये आणि हाऊसफुलच्या हाऊसफुल शोज पुन्हा एकदा जाताना दिसत आहेत, एवढा मोठा चित्रपट टक्करमध्ये असून सुद्धा. म्हणजेच काय की जारण चित्रपटाचा जो कंटेंट आहे, म्हणजे असं म्हटलं जातं ना की मराठीमध्ये कंटेंट किंग असतो, आणि पुन्हा एकदा मराठी चित्रपट म्हणजे सांगतायत की आमचा कंटेंट किती स्ट्रॉंग आहे की तुम्ही कितीही मोठा चित्रपट हिंदीमध्ये आला किंवा साऊथमध्ये आला तरी आमचा जर का चित्रपट चांगला असेल तर तो चालणारच maharashtra मध्ये. तर हेच काहीसं चित्र दिसतंय. चला तर मग नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. चला जारण चित्रपटाचं Box office collection जाणून घेऊयात. कलेक्शन सांगण्यापूर्वी एवढंच विनंती आहे की जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण खूप कमी चॅनल्स आहेत तिथे मराठी चित्रपटांचं कलेक्शन सांगितलं जातं. तर जारण ह्या चित्रपटाला लागून एकूण 17 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि 16व्या दिवशी जारण ह्या चित्रपटाने 16व्या दिवशी म्हणजे शनिवारी चित्रपटाने 44 लाख एवढी कमाई केली आणि रविवारी म्हणजेच 17व्या दिवशी जारण ह्या चित्रपटाने 65 लाख एवढी कमाई केली. तिसऱ्या हफ्त्यात हा चित्रपट आहे जारण हा चित्रपट आहे आणि तिसऱ्या हफ्त्यात सुद्धा 65 लाख सितारे जमीन पर हा चित्रपट टक्करला असताना सुद्धा, म्हणजे किती लोकांचा प्रतिसाद हा उत्तम येतोय तिसऱ्या हफ्त्यात सुद्धा असं म्हणायला लागेल. तर 17 दिवसानंतर जारण ह्या चित्रपटाचं जे नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 5 कोटी 40 लाख एवढं, आणि जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे, वर्ल्ड वाईड कलेक्शन झालेलं आहे 17 दिवसानंतर जारण चित्रपटाचं, तर ते आहे 6 कोटी 1 लाख एवढं. म्हणजे 17 दिवसांनंतर 6 कोटी सुद्धा पार झालेले आहेत. आणि चित्रपटाचा बजेट जर का पाहिला तर तो जवळपास 4 कोटीच्या आसपास आहे माझा अंदाज. 4 कोटी बजेट जर का असेल तर 2 कोटीचा निव्वळ प्रॉफिट कमवलेला आहे 17 दिवसांनंतर. आणि हा चित्रपट जर का ह्या स्पीडने राहिला, चालू राहिला, लोकांचा प्रतिसाद मिळाला तर नक्कीच हा चित्रपट 10 कोटींचा टप्पा पार करेल, जो की 2025 मध्ये एकही मराठी चित्रपटाने पार केलेलं नाही. ऑफकोर्स गुलकंद आणि आता थांबायचं नाही ह्या दोन्ही चित्रपटांनी 7.5 आणि 8 कोटीपर्यंत मजल मारली, परंतु 10 कोटीचा टप्पा पार झालेला नाही. तर हा जो 10 कोटीचा टप्पा आहे तो नक्कीच हा जारण चित्रपट पार करेल असं कुठेतरी चित्र दिसतंय, लोकांचा प्रतिसाद दिसतोय. बुक माय शोला शनिवार रविवारचं जे बुकिंग्स होत्या त्या जबरदस्त होत्या. एक मोठा चित्रपट असून सुद्धा समोर 13,500 तिकीटची विक्री झाली होती बुक माय शोला 24 तासामध्ये शनिवार आणि रविवारच्या दिवशी जेव्हा मी पाहिलं होतं. आता तुम्हाला ती लिस्ट दाखवत असेल. जे शोज होते ते हाऊसफुल होते, रविवारचे नाईटचे शो सुद्धा हाऊसफुल होते. त्यामुळे एक जबरदस्त चित्र पाहायला मिळतंय. पुढचा शनिवार रविवार जर का असाच असला, 60 आणि 40 लाखाच्या आसपास कुठेतरी कलेक्शन जर का दिसलं शनिवार आणि रविवारचं, तर हा चित्रपट नक्कीच पुढचा शनिवार रविवार 7 कोटीच्या पुढे जाईल आणि जो 10 कोटीचा टप्पा आहे तो लवकरच पार करेल असं कुठेतरी चित्र दिसेल. तर इथेच थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.